छावणी कॅन्टोन्मेंट परिसरात तीन मजली इमारतीला भीषण आग. छत्रपती SAMBHAJINAGAR शहरातील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरामध्ये भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्री घडलेली आहे. या आगीमध्ये सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये दोन पुरुष, तीन महिला व दोन मुले यांचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील हे सात जण होते. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. या ज्या ठिकाणी आग लागली ते घर तीन मजली असून खालच्या मजल्यावर कपड्याचे दुकान होते. त्यामध्ये शिलाई, कापड शिलाईचे सुद्धा काम सुरू होते. दुसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्यावर देखील नागरिक राहत होते. आग लागल्यानंतर काही नागरिकांनी उडी मारून आपला जीव वाचवल्याची माहिती यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
रात्री छावणी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. मला वाटतं अडीच तीनच्या दरम्यान ही आग लागली असं आणि एक कपड्याचा मोठा व्यवसाय, इथं कपडे आणि टेलरिंग असा इथं व्यवसाय सुरू होता आणि रात्री मला वाटतं टेलरिंग काम हे तीन वाजेपर्यंत चालू होतं आणि तीन वाजेच्या नंतर इथं ही आग लागली आणि या आगीमध्ये जवळजवळ सात जण मृत्युमुखी पडलेले. म्हणून मला एक सांगायचं की आग लागल्याच्या नंतर यांना कुठेही बाहेर येता पडता आलं नाही, म्हणून गुदमरून यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना घडलेली आणि मी ही घटना घडली कशी, कशामुळे घडली याचे चौकशीचे आदेश मी हे दिलेले आहे.
बरं. आता आचारसंहिता आहे, कुठल्या मदतीची करणार आहात का?
घटना दुर्दैवी आहे, आचारसंहिता जरी असेल पण शासनाची जी काही मदत असते दुर्दैवी घटना घडल्याच्या नंतर ती मदत निश्चित यांना मिळेल. आणि या छावणी परिसरात सगळे समाज बांधव गुन्ह्या गोविंदान राहतात, त्यांच्या सगळ्यांनी मदत जितकी काही मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाच्या वतीने जी रेग्युलर मदत असती ती मदत त्यांना निश्चित मिळाली जाईल.
दुर्दैवी घटना आणि तेही एक मुस्लिम कुटुंब आणि ते ते पण रमजानच्या पिरियडमध्ये असं व्हावं, कारण शहरी करायला हे सगळे चार वाजता वगैरे उठतात, पण त्याच्या आधीच ही आग लागली. आग इतकी भयानक जोरात लागली की त्याच्यामुळे त्यांना कुठं बाहेर सर्व या ठिकाणी सर्व कार्यकर्ते वगैरे सर्व वर वर पण गेले, काही लोकांना बाहेरही काढलं, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते धुरामुळे एकदम सफोकेशन झालं आणि सफो सफोकेशन होऊन ते खूप मोठ्या प्रमाणात ही आग लागली आणि मृत्यूकांड खूप मोठं झालं. जवळपास सात लोकांचं या ठिकाणी मृत्यू.
ते तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की फायर ब्रिगेड आणि पोलीस दोन्हीही वेळेवर पोहोचू शकले नाही, त्यामुळे अ, वाचवता आलं नाही, जे प्रत्यक्षदर्शी आहेत.
नाही, हे इथे आहेच फायर ब्रिगेडचे अधिकारी, ते जवळपास पाच मिनटं म्हणतात, आपण असं धरूया की दहा ते बारा मिनटात ते पोहोचले असावे. आणि पोलीस वगैरे पण नंतर ते आता एकदा झाल्यानंतर हळूहळू यायला सुरुवात करतात, परंतु प्रत्यक्षात मी सांगतो की ही दुर्दैवी घटना आहे. आता घटनेमुळे त्या ठिकाणी आणि आणि ते लागली कशामुळे ते सगळं शोध म्हणून घ्यावं लागेल. आणि इथे ते चार्जर होतं, काहीतरी ते चार्जिंग चाललं होतं, काहीतरी चाललं होतं, असं काहीतरी होतं ते. पण ही एकदम दुर्घटना घटना म्हणजे रमजानच्या पिरियडमध्ये हे व्हावं असं सगळं दुर्दैवी घटना हे कधी झाली नाही.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.